नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. रक्षाबंधन स्पेशल आपण नारळाचे लाडू बनवतोय, म्हणजे डेसिकेटेड coconut, जे सुकं खोबरं आपण म्हणतो त्याचे. ही झटपट होणारी रेसिपी आहे, म्हणजे अगदी काहीच वेळ लागत नाही. तर त्यासाठी इथे आपण एक पॅन घेतला आहे, आपण गॅस चालू नाही केलेला. त्या पॅनमध्ये आपण घालूया एक कप Milk Powder. ही जी हलवाई लोकं वापरतात ती Milk Powder आहे, ही वेगळी येते, किंवा तुम्ही आपली नेहमीची नेसलेची वगैरे घेतली तरी चालेल. आजकाल सगळीकडे किराणा मालच्या दुकानामध्ये मिळतातच Milk Powder. तिथे आपण ही एक कप Milk Powder घेतोय. याच्यामध्ये घेतोय आपण दोन कप नारळाचा चुरा. तुम्ही नारळाची वाटी आणून त्याचा मागचा भाग जो असतो काळा, तो काढून किसून घेतलं तरी चालेल. मी हे तयारच वापरते. तर तिथे आपण हे दोन कप घेतोय. इथे आपण हे नॉर्मल टेम्परेचरचं एक कप दूध घेतोय. इथे मी दोन मोठे चमचे साय घेतली आहे. आणि आपण इथे आता साखर आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्ती घेऊ शकता. इथे मी वन थर्ड कप घेते आणि थोडा एक चमचा वरती, कारण आजकाल गोड काही कोणी जास्त खात नाही, म्हणून तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्ती करू शकता. आता आपण हे मिक्स करून घेऊया. अजून आपण गॅस चालू केलेला नाहीये. ही अगदी झटपट होणारी आहे रेसिपी. आता आपण गॅस चालू करूया. इथे आपल्याला सारखं हलवायचं आहे, कुठेही बाहेर जायचं नाही कारण लागायला नको. इथे मी दोन तीन चमचे काजूची पूड टाकते. सात आठ काजू घेतले होते, थोडेसे असे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले.
आपल्याला जोपर्यंत मिश्रण पॅन सोडत नाही तोपर्यंत आपल्याला पूर्ण असंच परतत राहायचं आहे. फक्त काळजी घ्यायची, लागायला नाही पाहिजे, म्हणून आपल्याला थोडंसं लक्ष द्याय द्यावं लागेल. बघा आपलं मिश्रण घट्ट व्हायला लागलंय. हे बघा आपलं मिश्रण घट्ट झालंय. आता ह्याला गार होऊ देऊ, मगच आपल्याला लाडू वळता येतील. गॅस बंद केलाय, तर गार होईपर्यंत वाट बघूया. आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तर गार झाल्यावरती लाडू करूया. इथे आपण वेलची पूड टाकली रा-, टाकायची राहिली होती, ती आपण घालतोय. हे मिक्स करून घेऊ. आता हे गार झालंय म्हणजे हाताला सोसवेल एवढं. मी तुपाचा हात लावते. इथे मी, अ, ब-, अ, पिस्त्याचे काप करून घेतलेत, म्हणजे चुरा आहे पिस्त्याचा, ला पोलपाटावरच लाटून घेतला म्हणून तो चुरा झाला आहे. आणि त्याच्या बाजूला सुकं खोबरं ठेवलं आहे. हे आपण आता मिक्स करणार आहोत. हे चांगले दिसावे म्हणून, हे काही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर, किंवा वरती एखादा बदामाचा काप लावला तरी चालण्यासारखं आहे. पण आता अशीच लाडू करून घेऊया, लहान मोठे.
तुम्हाला लाडू करायचे नसतील तर तुम्ही वडी थापली तरी चालेल, याची वडी पण छान होईल. पण याच पद्धतीने सगळे लाडू करून घेऊया. इथे आपली रक्षाबंधन स्पेशल झटपट होणारे खोबऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, तुमचा अभिप्राय कळवा आम्हाला. तसंच तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.